हॅलो एव्हरीवन, कशा आहात सगळे? व्हिडिओ बनवला होता आरआरबी बद्दल की आरआरबी चा फॉर्म नेमका कुठून भरायचा. तरीही स्टुडंटचे कंटिन्यू कॉल चालू आहे, मेसेजेस चालू आहे, सर आरआरबी चा फॉर्म कुठून भरू. त्याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, तेवढा नक्की बघा. पण शॉर्ट मध्ये पटकन मी तुम्हाला सांगतो. मुलांचं कन्फ्युजन आहे, स्पेशली जुन्या मुलांचं, ज्यांना जॉबची अत्यंत गरज आहे सध्या, वेळ कमी आहे, आयुष्यात वेळ कमी आहे, ठीक आहे, तर टाइम कमी त्यांच्याकडे, एज लिमिटचा प्रॉब्लेम आहे, त्यांना याच अटेम्प्ट मध्ये रिझल्ट पाहिजे. ते म्हणत होते की सर आम्ही बाहेरच्या राज्यात भरतो. तर बाहेरच्या राज्यांमध्ये बघा, तीन राज्यांवर सध्या सगळे टार्गेट चालले. एक कर्नाटकात जर कट ऑफ कमी वाटत असेल तुम्हाला, तुम्हाला असं वाटतंय की सर कट ऑफ कमी पाहिजे, तर मॅक्झिमम मुलं कर्नाटकचा विचार करताय. पण मग सर ड्रॉबॅक काय? ड्रॉबॅक आहे तिकडे सर्व्हायव्हलचा, ठीक आहे. तिकडे बँकेमध्ये तुम्हाला शक्यतो तीस लँग्वेज बोलावं लागते, प्रॉब्लेम होतात, बरेच मुलं लागलेला जॉब सोडून पण देतात, तर तो एक पॉईंट आहे. दुसरा, जर कर्नाटक नसेल भरायचं तर थोडासा कट ऑफ वरती जाईल, पण मग गुजरातचा ऑप्शन ओपन आहे. गुजरातलाही जर लँग्वेजचा इश्यू होईल, तो थोडासा इश्यू होईल, पण मग ऍटलीस्ट सर्व्हायव्हलचा इश्यू होत नाही, जॉब तुम्ही करू शकता, ठीक आहे. मी एलपीटी बद्दल नाही बोलत आहे. एलपीटीचा चला एक दीड महिना अभ्यास करून कसं का होईना तुम्ही करून घ्या अभ्यास, तुम्ही पुढचा विचार करतोय. आणि ते नसेल तर मग तिसरं राज्य तुमचं हिंदी भाषिक कोणतं पण राहील, राजस्थान, एमपी, पण तिकडे कट ऑफ महाराष्ट्र एवढे जाण्याची शक्यता आहे, ठीक आहे. बाकी व्हिडिओ एकदा बघा, व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सगळं सांगितलेलं आहे.